नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
येणाऱ्या काळामध्ये मी त्यांना सांगितलं की मी इच्छुक उमेदवार आहे. त्यांनी सांगितलं की अद्वय हिरे साहेब विद्यमान आता ते जेलमध्ये आहेत, त्यांनाही शब्द दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ते बाहेर आलेत की सगळे जबाबदार बसून पक्षश्रेष्ठी आम्ही सगळे चर्चा करून तुम्ही तालुक्यातनं दोनच उमेदवार आहेत आणि या दोन उमेदवारांमध्ये तेढा सुटायला काही अडचण नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो उमेदवार ठरेल त्या दोघींपैकी एक उमेदवार आपण देऊ. तुम्ही सध्या मालेगावला गेल्यानंतर कामकाजाला लागा. निश्चितपणाने अद्वय हिरे साहेब बाहेर आल्यानंतर आपण एकत्रित बसून आणि एक उमेदवारी फिक्स करू. तुमच्या दोघांपैकीच एक उमेदवार येईल, तिसरा काही कोणी उमेदवार नाही. अशा पद्धतीची त्या ठिकाणी साधक बाधक चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर या आज मालेगावामध्ये येऊन सगळ्या जबाबदार पदाधिकारी कार्यकर्त्यांशी सगळ्यांशी संवाद साधला, चर्चा झाली आणि मी काही कुठल्या पक्षात गेलेलो नाही, पक्ष प्रवेशाचा काही विषय नाही, फक्त कामकाजाला लागायचा विषय होता, एवढाच त्या ठिकाणी परिभाग होता. अद्वय हिरे विद्यमान उपनेते आहेत आणि कोणालाही त्रास किंवा कोणाच्या ईर्ष्या कोणाच्या विरोधामध्ये अशा प्रकारची भूमिका ही मुळीच नाही. त्यांचाही लवकर जामीन हो, त्या सगळ्या एकत्रित चर्चा त्या ठिकाणी घडोत. काही मंडळीने चुकीच्या पद्धतीने काही लगेच व्हॉट्सअपवर काही चिल्लर मंडळीने काही लिहिणं चालू केलेलं आहे, काही वार्ताहर बंधूंनी, काही न्यूज चॅनलने अद्वय हिरेंची उमेदवारी धोक्यात आणि आसान गेम हे असा काही विषय नाही. आमच्या मनामध्ये ते उपनेते असून आदर आहे, सन्मान आहे आणि कुठल्याही प्रकारची कोणाच्याही विरोधामध्ये येणे इच्छा व्यक्त करणं आणि आपल्या कामकाजाच्या जनतेच्या भावना आणि आपण जे कामकाज केलेलं आहे ते प्रत्येकाच्या मुखामध्ये आहे आणि इच्छा व्यक्त करणं हा लोकशाही विषय आहे. म्हणून कोणाला विरोध आहे आणि कोणाच्या विरोधात आहे असा कुठलाही भाग नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी काही व्हॉट्सअपवर काही पोरं काही ग्रुपला चुकीच्या पद्धतीने लिहितायत, मी त्यांचं खंडन करतो. कोणाच्या भावना दुखतील अशा प्रकार भावना दुखतील अशा प्रकारचं आपणही न्यूज लावू नये, आपणही कॅप्शन टाकू नये, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. जे कोणी काही कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांनाही मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नमूद करतो नम्रपणे की कुठल्याही प्रकारचा कोणाच्याही भावना दुखतील, कोणाच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखतील अशा प्रकारचं लिखाण आणि उमेदवार आणि भावी आमदार आणि भावी उमेदवार अशा प्रकारचं काही लिहू नये. पक्षश्रेष्ठी जे सांगतील त्या पद्धतीने त्याला मार्गक्रमण होईल.